अक्षय शिंदेंचा एन्काऊंटर, पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी झाडल्या गोळ्या. बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती. या प्रकरणातला मुख्य आरोपी अक्षय शिंदेंचा मृत्यू झाला आहे. त्याने पोलिसांची बंदूक हिसकावून त्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळीबार केल्याची माहिती येत आहे. ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना एका पोलिसाची सर्व्हिस रिव्हॉल्वर हिसकावून अक्षय शिंदे यानं स्वतःवर 3 गोळ्या स्वतःवर झाडून घेतल्या अशी माहिती सुरुवातीला येत होती. त्यानंतर त्याचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. मात्र हा मृत्यू आत्महत्या नसून एन्काऊंटर असल्याचं समोर येत आहे. पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळ्या झाडल्या असं अपडेट सोमवारी रात्री 7:30 वाजता हाती आलं आहे. या घटनेत एका पोलीस कर्मचाऱ्याला देखील गोळी लागल्याची सूत्रांची माहिती आहे. साम टीव्हीने हे वृत्त दिले आहे. नेमकं काय घडलं? बदलापूरमध्ये शिशु वर्गात शिकणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर शाळेतच अत्याचार झाला. शाळेत कर्मचारी असलेला अक्षय शिंदे याला पोलिसांनी 24 तासांच्या आत अटक केली. मात्र या घटनेचे तीव्र पडसाद शहरात उमटले आणि 20 ऑगस्ट रोजी शाळा परिसर तसेच रेल्वे स्टेशनमध्ये 10 तास रेल रोको आंदोलन झाले. शेवटी या प्रकरणाची गंभीर दखल सरकारने घेतली व फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवण्याचे काम सुरू करण्यात आले. खटला सुरू असलेल्या कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये पीडित 3 आठवड्यांपूर्वी मुलींसमोर आरोपीची ओळख परेड पार पाडली. विशेष म्हणजे नॉन रिफ्लेक्टेड काचेच्या माध्यमातून ही ओळख परेड झाल्याने पीडित मुलगी आरोपीला पाहू शकत होती. मात्र आरोपीला पीडित मुलगी दिसत नव्हती. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ओळख परेड दरम्यान पुरेपूर दक्षता घेण्यात आली होती.
पोराचा.
मारलेला आहे आणि
हा,
बरं, आता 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 तुम्ही आतमध्ये जाऊन आला का?
आम्हाला न्याय
काय पोलिसांनी तुम्हाला काही सांगितलं?
काहीच सांगितलं नाहीये, काहीच सांगितलं नाही आम्हाला.
काहीच नाही सांगितलं.
आणि हे प्रकरण दाबण्यासाठी त्याला मारलंय. हे प्रकरण दाबण्यासाठी
पोराला मारले ते पोराला बंदूक कसं पकडायला येणार? बंदूक कसं पकडणार माझा मुलगा? त्याला फटाकडी नाही वाजवले येत, त्या पोराला फटाकडी नाही वाजवले येत, गाडी नाही चालवायला येत, तर तो पोरगा कसं बंदूक धरेल? हा, पोलीस काहीच बोलले नाही आम्हाला, काही
आता पोलीस काय बोलले तुम्हाला?
आता बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
कळवले पण नाही.
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही. आणि याच्या चौकशी व्हायला पाहिजे पूर्ण आजपर्यंत. आणि शाळा प्रशासन पण याला जबाबदार आहे.
शाळेतला पण बायका पळून गेलेले आहेत, शाळेतला पण पळून गेले, ते कुठे गेलेत?
आणि याच्या शाळेतले जेवढे हातबांधे असतील तर त्यांना पण शिक्षा व्हायला पाहिजे.
हा, ते कुठे गेले शाळेतलं? हा,
हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, हे बघा, आज चिठ्ठी जी आहे ना, ते पैसे पाठवायला त्यांनी दिला
घेणार आहात का?
हे बघा चिठी पण दिलेले.
होता. त्या कैदी नंबरने आम्हाला लिहून दिलता, आतमध्ये कैदी होता तो, आणि हा टोकन नंबर आम्हाला दिला होता भेटण्यासाठी.
आता माझा मुलगा एवढा चांगला बोलला माझ्याशी. हा, एवढ्या लवकर त्या पोराला मारून टाकले तुम्ही लोक. हा हा,
हा, नाही नाही, हे पोस्ट मध्ये हे पैसे टाकायला लावले होते.
मला आतमध्ये पोलीस लोकांना कोणतरी पैसे दिले असतील, पोरं पैसे दिले असतील, ते पैसे काढले असतील, पोलीस लोकांनी गोळ्या मारल्यात.
हे आम्हाला म्हणणं एवढं आहे की याच्यात पोलीसवाले पण जबाबदार आहेत आणि ते मारणारा पण पोलीसदार आहेत आणि हे शाळेचे प्रशासन आहेत ते पण पैसे दाबून त्यांनी हे काम केलेलं आहे.
हा हा
एक आरोप केला जातोय की अक्षयनं पहिल्यांदा पोलीस अधिकाऱ्यांची बंदूक हिसकावून घेतली आणि
नाही नाही घेतलंय, नाही नाही, चुकीचं आहे.
हे होऊ शकत नाही, हे होऊ शकत नाही. आम्ही जे बोलणं केलेलं आणि तो आतमध्ये गेला होता आणि आम्हाला सांगितलं ना की 5:30 वाजता तो घेऊन जाणार आहे.
आमच्या समोर पोरगा तो आतमध्ये गेला, त्याच्याबरोबर एक म्हातारा माणूस होता.
आम्हाला काहीच सांगितलेलं नाही याच्यात.
तो आतमध्ये वैतागलेला होता.
नाही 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 नाही, व्यवस्थित होता, आतमध्ये गेला हसत खेळत
नाही नाही, काहीच नाही. तो हसून खेळून त्यांनी आतमध्ये गेला साहेब. तो बोलला की मला 400-500 रुपये पाठव खायला, तर मी चाललो आता.
खायला.
तर आम्हाला हे बघा, आम्हाला नंबर पण दिलेला आहे.
नंबर पण दिलाय बघा
हा नंबर बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आहे.
त्या हॉटेलमध्ये. हा.
हे बघा, हे बघा, हा नंबर पण दिलेला आम्हाला. हा हे बघा, हे पैसे
पण आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार आहे का? काय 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 तुमची मागणी आहे?
आता आम्ही घेणार नाही. जे याला जबाबदार आहेत त्याला शिक्षा भेटायलाच पाहिजे. शिक्षा भेटल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही. हा कोणाला या घटनेला शाळा प्रशासन.